नमस्कार मित्रांनो, अ, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धती वापरतो. त्यामध्ये आपण हिरवळीची खतं असेल, शेणखताचा वापर असेल, गांडूळ खताचा वापर असेल आणि अ, गेलेल्या पिकाचे अवशेष गाडणे हा एक प्रकार असेल. अशाच पद्धतीनं आता समोर ऊसाचं खोडवं तुटल्यानंतर त्याचे जे अवशेष आहेत, पाचट आहे, ते आपण कुट्टी करून जमिनीत गाडलेलं आहे आणि ते जमिनीत मातीत चांगल्या पद्धतीने मिक्स होण्यासाठी आपण अशा पद्धतीने जे कुट्टी झालेला पाचट आहे ह्याच्यावर रोटर चालवून तो मातीत चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतो. त्यामुळे फायदा काय होतोय की हे जे पाचट आहे हे मातीत चांगल्या पद्धतीनं मिक्स होऊन जातं आणि आपल्याला जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी ते मदत करतं. म्हणजे पाचट मातीत मिक्स होऊन गेल्यामुळं ह्याच्यानंतर आपली मशागत जे होते, असं पाचट सगळं मातीत मातीआड होतं, दबलं जातं आणि दोन ते तीन महिन्यामध्ये हे पाचट चांगल्या पद्धतीनं कुजून जातं. आणि हे पाचट कुजल्यामुळं त्याचा जो अंश असतो कुजलेला तो चांगला मातीत मिक्स होऊन जातो आणि त्यामुळं जमिनीच्या सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी त्याचा फायदा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला होतो. अशाच पद्धतीनं जर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर अशा वेगवेगळ्या पद्धती आपल्या शेतामध्ये वापरणं आज काळाची गरज पडलेली आहे. धन्यवाद.